नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या छत्रपती संभाजीनगर जांभळे येथे मराठवाडा केसरी भव्य दिव्य एक आदत एक बैल एक दुसरा एक बैल मैदान संपन्न होतं. या मैदानात रती मारुती टॉपच्या नंदी आपलं दिसणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान फॉर्च्युनरचा मानकरी लखनसाठी होम ग्राउंडच आहे. आणि उद्या लखनचा पायरा कोण, तर लखन आणि सर्जा 10-10 A1 जोडी आपला पळताना दिसणार आहे. वडकी हिंदकेसरी मैदानातील 2 नंबरची मानकरी जोडी पुन्हा एकदा उद्या आपला पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर अमित शेठ भादले यांचा चिमण्या नक्की कोणासोबत, तर उर्मिलाताई मनीष गायकवाड यांचा कंदूरचा राजा आणि चिमण्या ही A1 जोड आपला पळताना दिसणार आहे. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अजून पहिले समजले तर नक्की आपले व्हिडिओ येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच टॉप अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया.